news29maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीत जुगार अड्ड्यांवर पोलिसांची धडक कारवाई. घाटंजी शहरातील अवैध जुगारावर पोलिसांनी गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट संध्याकाळी मोठी धडक कारवाई केली. दोन ठिकाणी छापे घालून तब्बल 2.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अनेकांना ताब्यात घेण्यात आले आहे. लालाजी चौक परिसरात बंद शटर असलेल्या दुकानांमध्ये LED टीव्हीवर फन टार्गेट, चक्री या ऑनलाईन गेमवर क्रमांकावर पैसे लावून जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकण्यात आला. यावेळी रोख रक्कम, 3 LED TV, 6 mobile handset व अन्य साहित्याचा एकूण 2.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच दिवशी आठवडी बाजार परिसरात सुरू असलेल्या वरळी मटका जुगारावरही पोलिसांनी कारवाई केली. या धाडीत मटका साहित्य व रोख रक्कम असा मिळून हजारो रुपयाचा मुद्देमाल जप्त झाला. दोन्ही प्रकरणामध्ये जुगार खेळणाऱ्या विरुद्ध संबंधित कायद्यानुसार गुन्हे नोंदवून तपास सुरू आहे. ही मोहीम यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरातील अवैध जुगारांवर आळा बसणार असल्याची चर्चा नागरिकात सुरू आहे.